देवणी तालुक्यातील वलांडी येथील ग्रामपंचायतच्या वतीने प्रभाग क्रमांक 2 मधील अंगणवाडीची इमारत, वाल्मिकी चौक ते राचोटेश्वर देवस्थानपर्यंतचे सिमेंट रस्ता आणि लोकसहभागातून निर्मित ग्रीन वलांडी मोहिमेअंतर्गत लावण्यात आलेल्या झाडांचे लोकार्पण करण्यात आले. वलांडी येथील वाल्मिक चौकात जीर्ण झालेली आणि दुरावस्थेत असलेली अंगणवाडीचा पुनर्विकास करून नवीन वस्तू निर्माण करून त्याला बाल उपक्रम अंतर्गत रंगरंगोटी करून एक सुंदर अशी भव्य इमारत उभारण्यात आली आहे. त्याचे उद्घाटन आणि लोकार्पण देवणीचे तहसीलदार सुरेश घवळे, गटविकास अधिकारी मनोज राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. वाल्मिकी चौक ते राचोटेश्वर मंदिर देवस्थान पर्यंत बनवण्यात आलेल्या सिमेंट रस्त्याचे लोकार्पणही यावेळी करण्यात आले. नवीन बनवण्यात आलेल्या रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावून त्यांना संरक्षण जाळी बसवण्यात आली आहे. तसेच झाडे जगवण्यासाठी विविध उपक्रम देखील राबवण्यात येत आहे. ग्रीन वलांडी या उपक्रमाचे उद्घाटन देखील यावेळी करण्यात आले. यावेळी विस्तार अधिकारी एडले, सरपंच राणीताई भंडारे, उपसरपंच महमूद सौदागर, माजी सरपंच राम भंडारे, ग्रामविकास अधिकारी केंद्रे रविस्वामी, धनराज बनसोडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Shardul Baudiwale, MCN news, Latur.